सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. जोंजाळवाडी या टीमच्या माध्यमातून दुर्गेश मागच्या मॅचचा हिरो आणि त्याच्या समेत अनिल ही जोडी देखील आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज या ठिकाणी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळेल. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. गोलंदाज कृष्णा आपल्याला पाहायला मिळेल. एक महत्वपूर्ण मॅच दोन्ही टीमसाठी, कारण जो जिंकेल तो सुपर थ्री मध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ असेल. पहिलाच बॉल बॅटच्या स्लाइसचा वेध या ठिकाणी घेतला जातोय. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट केलेत गोलंदाज कृष्णाने. आज खऱ्या अर्थाने विशाल वरंडे या टीम याची मात्र जरूर कमी भासते, कारण आज सातारा प्रीमियर लीग ही स्पर्धा खेळण्यासाठी तो दाखल झालाय. झेलची संधी होती परंतु विकेट देखील गमावलाय. एक सोपा झेल होता, परंतु येणाऱ्या काळामध्ये या झेलची किंमत किती मोजावी लागेल टीम न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी या टीमला, हे प्रश्नचिन्ह देखील निर्माण झाले. कारण ज्यावेळेस एखादा बॅट्समनचा झेल सुटला जातो त्यानंतर रणनीती त्याने जी मनामध्ये साठवलेली असते ती रणनीती सत्यामध्ये उतरवण्यासाठी त्याचा आत्मविश्वास हा द्विगुणित होतो आणि त्यानंतर तो आपले इरादे स्पष्ट करत असतो. स्टेप आउट करून स्ट्रोक केलाय, स्क्वेअर लेगला फिल्डर होता, पायाचा वेध घेतला. क्रिकेटमध्ये फुटबॉल पाहायला मिळालं, परंतु डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. कृष्णाला इन्व्हाइट केलं. चार ओव्हरची मॅच, एका टेके टक्कर, कडवी झुंज, कडा मुकाबला दोन्ही दोन्ही टीमसाठी. या बॉलवर लॉफ्ट केलाय, टायमिंग चांगला आहे, फिल्डर पोचेल तत्पूर्वी ओव्हर the rope सरळ चार रनसाठी या मॅच मधील हा पहिला चौकार फलंदाज दुर्गेशच्या बॅटमधून. दुर्गेश खऱ्या अर्थाने अनेक स्पर्धांमध्ये तारण तारणहार ठरलाय टीम जोंजाळवाडी या टीमसाठी. या बॉलवर आणखीन एक दमदार स्ट्रोक, चेंडू चाललाय, सलग बॅक टू बॅक दुसरा चौकार पाहायला मिळतोय. सलग दोन चौकार आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. टीमची धावसंख्या जर आपण पाहिली तर नऊ धावा आतापर्यंत धावफलकावर टीम जोंजाळवाडी या टीमच्या स्कोरबोर्डवर.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु लाईन मिस केली. डॉट बॉलची समाप्ती. एक ओव्हरचा खेळ या ठिकाणी कंप्लीट होते आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर टीम झोंजाईवाडी या टीमच्या धावफलकावरती धावा होतात त्या म्हणजे बिनगडी बाद नऊ धावा. Nine run on scoreboard, loss of zero wicket after first over complete. आणि पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये कृष्णाने अप्रतिम दर्जाची गोलंदाजी केली. दोन चौकार त्याच्या विरुद्धामध्ये आले, परंतु अवघ्या सहा बॉलमध्ये त्याने नऊ धावा खर्च केला आणि एक चांगला कॉन्फिडन्स निर्मित करून दिला टीम न्यू स्टार वरंडेवाडी या टीममध्ये. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, पंच आपण खेळाडूंना ताकीद करा. स्पेल नंबर दोन आणि दीपक दीपक वरंडेला इन्व्हाइट केलंय. पहिला बॉल, पहिल्या बॉलवर झेलची संधी होती, परंतु फिल्डर चेंडू चालला डिक्लेअर स्वरूपामध्ये, फक्त एकच धाव मिळेल. गोलंदाज सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळेल दीपक वरंडे. चला मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा. बारा ते तेरा पावलांचा रनअप गोलंदाज दीपकच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. लॉफ्ट केलाय, टायमिंग चांगला आहे. कव्हरच्या दिशेने फटका केल्यानंतर एक धाव पूर्ण केली. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होते. दोन रनच्या साह्याने आतापर्यंत बारा धावा. शेवटचे चार बॉल अद्याप शिल्लक होताना आपल्याला पाहायला मिळेल.
कट केलाय, फटका चांगला आहे, चेंडू चालला डीप पॉइंटच्या दिशेने, फिल्डर भरपूर वेगाने धावलाय. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळालंय. दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत चौदा रन, चौदा धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा लॉफ्ट करायचा होता परंतु बॅटच्या स्लाइडचा वेध घेतलाय. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव ऍड होईल आणि एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत पंधरा रन, पंधरा धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर. गोलंदाज सज्ज होतोय. लॉफ्ट केला फटका तर जरूर चांगला होता परंतु चेंडू चाललाय डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव या ठिकाणी ऍड होईल. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत स्कोरबोर्डवर सोळा रन. शेवटचा एक बॉल शिल्लक असेल या दुसऱ्या षटकामधील. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय. हा बॉल चांगला बाउन्सर होता, पंचांकडे आशाभूत नजरेने पाहिलं परंतु लाईन चांगली होती. पंचांचा निर्णय अंतिम असेल याची नोंद देखील आपण घ्यायची आहे.
पंचांचा निर्णय अंतिम असेल. सिक्स्टीन सोळा रन आतापर्यंत झालेत. षटक क्रमांक तीन आणि गोलंदाज गोलंदाज विनायक कोयेकर आपल्याला पाहायला मिळेल. विनायकचा हा ball, yes it is a wide. अवांतर स्वरूपामध्ये एक धावा ऍड होते. सतरा धावा आतापर्यंत होतात. अशा धावा रोखाव्या लागतील न्यू स्टार वरंडेवाडी या टीमच्या बॉलर्सला. परंतु टार्गेट सेट करणारे ओव्हर सुपर थ्री मध्ये जाणाऱ्या दुसऱ्या संघाचं किती धावांचं टार्गेट असेल या प्रश्नाचं उत्तर देणार षटक. या बॉलवर बिगिट करण्याचा प्रयत्न झालाय. एलिव्हेशन भरपूर आहे. मिडॉनला फिल्डर तैनात, टिपला हा झेल आणि एक महत्वाचा विकेट दुर्गेश या ठिकाणी बाद होताना पाहायला मिळतोय. पहिला धक्का टीम जौंजाळवाडी या टीमला. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. नवीन फलंदाज अजित ओव्हर the wicket. धीम्या गतीचा हा बॉल, परंतु या गतीला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती. या बॉलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये आहे, परंतु एक लाजवाब कॅच, what a catch. या स्पर्धेतील अप्रतिम दर्जाचा झेल आतापर्यंतचा हा टिपलाय फिल्डर अजयने.
समोरच्या दिशेने फटका खेळायचा होता, परंतु या क्षणाला रन मिळतील चार. हा चौकार येतोय आणि या चौकाराच्या साह्याने एकवीस रन. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या स्लाइसचा वेध घेतला, त्यानंतर अंगाचा वेध घेतलाय. एक रन या ठिकाणी ऍड होईल. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या होते ती म्हणजे बावीस रन. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक. शेवटचा अंतिम बॉल या बॉलवर लॉफ्ट केलाय. एक रन पूर्ण केली. सेकंड रन साठी कॉल आणि परंतु रन मिळतील चार. या शेवटच्या बॉलवर आलाय चौकार. या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या होती ती म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस धावांचं टार्गेट असेल टीम न्यू स्टार वरंडेवाडी या टीम समोर. तर चला टॉस साठी यायचं आहे. नेक्स्ट मॅच ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खांडेकरवाडी आणि सिद्धेश्वर इलेव्हन डावरी दोन्ही टीमचे कॅप्टन आपण जर उपस्थित असाल तर.
ट्वेंटी सेवन सत्तावीस रनचं लक्ष आणि या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी या टीमच्या माध्यमातून ॲज अ ओपनर बॅट्समन म्हणून सुरेश आणि नितीन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली, परंतु पहिलाच बॉल अवांतर स्वरूपामध्ये एक धाव खर्च केली बॉलर लक्ष्मणने. समीकरण बदलले, अठरा बॉलमध्ये सव्वीस धावा आता मात्र पूर्ण करायच्यात. येणारे अठरा बॉल आणि सव्वीस रन. तर नुकतेच ज्यांचं आगमन आपल्याला पाहायला मिळते आदरणीय विक्रमजी कोयेकर, आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. तर मी विनंती करेन की प्रदीप दादा, प्रदीप मोंडे आपल्या शुभ हस्ते विक्रमजी कोयेकर साहेबांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. तर विक्रमजी कोयेकर साहेब आपण या व्यासपीठावर आपला सन्मान या ठिकाणी होईल. झेलची संधी आणि टिपला हा झेल, एक महत्वाचा विकेट प्राप्त केलाय दुर्गेशने, एक दैदिप्यमान झेल पकडला. आमच्या मुख्य व्यासपीठावर या ठिकाणी एक शुभ सन्मान होतोय. आपल्या भारत देशाची परंपरा आणि महाराष्ट्राची संस्कृती, अतिथी देवो भव. महाराष्ट्राचं वस्त्र अलंकार रेशीम धाग्याने विणलेली माळीची प्रेमाची उबदार शाल, सौंदर्याचं प्रेमाचं प्रतीक असलेले पुष्पगुच्छ देऊन विक्रमजी कोयेकर साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. Welcome. त्यानंतर एक विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खांडेकरवाडी टीमचे कॅप्टन आणि सिद्धेश्वर इलेव्हन डावरी या टीमचे कॅप्टन.
नवीन फलंदाज सूरज, वेग भरपूर होता परंतु वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवताना आपल्याला पाहायला मिळेल. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होईल. या बॉलवर मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, डिक्लेअर स्वरूपामध्ये एकदा ॲड होईल. चला चेंडूची पूर्तता करा. गोलंदाज सज्ज होतोय. हाफ ट्रॅकर होता, फटका चांगला आहे, फिल्डर तैनात, टिपल्या हा झेल, पूर्णपणे आक्रमण केलंय. आतापर्यंत या षटकामध्ये सलग दोन विकेट प्राप्त केले. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक. त्यानंतर ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खांडेकरवाडी टीमचे कॅप्टन आपण या आणि सिद्धेश्वर इलेव्हन डावरी दोन्ही टीमचे कॅप्टन आपण व्यासपीठावर या. चला दोन्ही टीमचे कॅप्टन या, ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खांडेकरवाडी आणि सिद्धेश्वर इलेव्हन डावरी दोन्ही कर्णधारांचा शुभ सन्मान केला जाईल.
तीन धावा आता पर्यंत होताना आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये तीन धावा. क्लीन बोल्ड या मॅच मध्ये पकड निर्माण केली दुर्गेशने. अप्रतिम दर्जाची दैदिप्यमान खेळी आतापर्यंत दुर्गेशच्या माध्यमातून टीम जौंजाळवाडी या टीमसाठी राहिली आणि पूर्णपणे एक चांगली झुंज तो देतोय आपल्या टीमसाठी. नवीन फलंदाज राहुल. खोलोर पद्धतीचा हा बॉल आणि वेग भरपूर होता. डॉट बॉलची समाप्ती. चेंडू चालला डिक्लेअर स्वरूपामध्ये, एक धाव देखील या ठिकाणी ऍड होते. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल लॉफ्ट केलाय. पुन्हा एकदा फिल्डर तैनात आणि what catch, लाजवाब. अप्रतिम दर्जाचा झेल, या स्पर्धेतील सर्वात उत्तम झेल या ठिकाणी जरूर पकडलाय. एक दर्जेदार झेल या ठिकाणी टिपला आणि या फिल्डरसाठी आयोजकांच्या माध्यमातून प्राइज आहे, एक कॅप या ठिकाणी दिली जाईल.
या बॉलवर देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न, एक धाव देखील एक धाव या ठिकाणी कंप्लीट होते. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली तर सहा रन आतापर्यंत होतात आणि वाघजाई युवा प्रतिष्ठान शिंदेवाडी. तर मी विनंती करेन की आदरणीय निलेशजी शिंदे यांचा सन्मान केला जाईल. तर मी गणपतजी कोळेकर गुरुजी आपणास विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते निलेशजी शिंदे साहेबांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. निलेशजी शिंदे यांचा सन्मान देखील या ठिकाणी होतोय आणि त्यानंतर वाघजाई युवा प्रतिष्ठान चे नाथाजी चोरगे यांचा सन्मान देखील केला जाईल. तर मी सचिन मोंडे सचिन मोंडे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते नाथा चोरगे यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. सचिन मोंडे आपण या. संदीप दादा संदीप दादा आपल्या शुभ हस्ते करा. गोलंदाज सज्ज होतो. या बॉलवर आक्रमण केलंय आणि हा षटकार, या षटकाराच्या साहाय्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत चौदा रन स्कोरबोर्डवर देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर डावरी टीमचे कॅप्टन देखील उपस्थित आहेत आणि खांडेकरवाडी दोन्ही टीमचे कॅप्टन आपण व्यासपीठावर या. तीन बॉल मध्ये तेरा रनची गरज.
दोन चेंडू आणि बारा रन. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये आहे, टिपला हा झेल. What a match. एक बॉल आणि आता मात्र बारा रनची गरज. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे. आज खऱ्या अर्थाने एक नवीन विक्रम होईल की काय? एक बॉल आणि बारा रन. या स्पर्धेमध्ये सुपर थ्री मध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ ठरलाय श्री गवळेश्वर क्रिकेट संघ जौंजाळवाडी. आणि या मॅचचा hero, man of the match. चला.